नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे मंगळवार, पावणे पाच होत आलेले. नमन्या झोपलेली, म्हणजे भांडे वगैरे घासून झाले आणि मी टाकलाय चहा माझ्या एकटीसाठी आणि नवन्या झोपलेली आहे. तर म्हटलं तोपर्यंत शांततेत चहा पिऊन घेते, त्यानंतर मग तिला उठवेल, तिचा आवरेल, ती चहा दूध वगैरे पिऊन घेईल. चहा तर ती पितच नाही, तर दूध पिऊन घेईल आणि त्यानंतर तिचा जो थोडासा होमवर्क असेल तो ती करून घेईल आणि त्यानंतर तिला खाली थोडा वेळ मी खेळायला घेऊन जाईल, कारण तिला ते फार आवडतं. तिच्या वयाचं जास्ती कोणी नाही आहे इथे, तर मग ते तिला थोडंसं अवघड होतं एकटीला खेळणं, पण कधी कधी खेळते आणि कधी कधी दुसरं कोणीतरी भेटतं मग तिला खाली, मग ती खेळते. तर तिथे खेळायला घेऊन जाईल तिचं आवरल्यानंतर. आणि ती जेव्हा अभ्यास करत असेल ना तेव्हा मला थोडं काम करायचं आहे, ते म्हणजे की जे आपलं दिवाळीचं आपण जर डेकोरेशन केलं होतं तर त्याचं जे आकाशकंदील आणि छोटे आकाशकंदील आहेत ते त्यांनी काढून ठेवलेत, ते मला व्यवस्थित ठेवायचे आहेत. आधी मी विचार केला होता की नाही का आपल्या देवदिवाळीपर्यंत मी ठेवेल, पण नंतर म्हटलं की तोपर्यंत ते बरंचसं खराब होईल, मग तुळशीचे लग्न होईपर्यंत ठेवलं आणि त्यांनी ते काढून ठेवले, दोन दिवस झाले. तर ते मला आज व्यवस्थित भरून ठेवायचे आहे सगळ्या गोष्टी. तर ते एक आज महत्त्वाचं काम आहे, ते करून घ्यायचं आहे. आणि संध्याकाळच्या जेवणात ना मला जसं वाटतंय की वरण भात आणि चिकन बनवावं फ्राईड, की जे अगदी सेम आपण हे खातो ना चिकन लॉलीपॉप वगैरे त्या टाईप लागतं ते, किंवा फिश, कारण फिश मला खूप आवडतात पण यांना फारसे आवडत नाही. आणि जे सुरमई वगैरे आहेत ना ते इथे जवळपास मिळत नाही, थोडं लांब जावं लागतं आणि थोडं म्हणजे भरपूर लांब आणि आत जावं लागतं. तर इथल्या इथे मग दुसरे कुठलेही फिश भेटतात, पण मला तर सगळ्याच फिश आवडतात, तसं मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण यांना शक्यतो चांगले ज्यात काटे अगदीच नसतील ना असे फिश आवडतात आणि माझं असं एवढं काही नसतं, मला फिश आवडतात बस. तर बघूयात फिश किंवा चिकन आणि वरण भात असं साधंसं जेवण बनवूयात. काय बनवायचं हे त्यांना घ्यायला गेल्यावरच ठरवूयात, कारण मग ते काय म्हणतील त्यावर मग ते येता येता घेऊन येता येईल आणि बनवायला जास्ती वेळ लागत नाही. वरण भाताचा कुकर लावून ठेवेल, बाकीचं ते आल्यावर करेल.
नवन्या काही उठलीच नाही. मग मी माझं काम करायला सुरुवात केली. म्हटलं की तू उठायच्या आत मग हे आवरून घेते मी. तर हे जे मी जे चिटकवले होते ना, जे पण त्यांचे कटआउट आहे पुष्ट्याचे आहेत, तर ते काढून घेतले आणि ते अगदी छान असे निघाले. बरं वाटलं मला, आधी असं वाटलं निघतंय की नाही नीट, तुटेल किंवा फाटेल, पण नाही, अगदी व्यवस्थित निघालं. म्हटलं ठीक आहे, बरं झालं, पुढच्या वेळेस हेच वापरता येईल. आणि जोपर्यंत नवन्या झोपली म्हटलं तोपर्यंत पटकन आवरून घ्यावं, कारण मग ती उठली ना आणि मी हे आवरत असेल ना तर ती प्रत्येक गोष्ट अशी हातात घेईल, मम्मी हे असं का तसं का. म्हटलं बरं झालं ती नाही उठली. मी फटाफट चहा पिला आणि लगेच हे आवरायला घेतलं. तिला तसंच झोपू दिलं आणि तिला नंतर उठवेन मग माझं हे सगळं आवरून झाल्यावर, आणि मग तिचं सगळं आवरून खाली घेऊन जाईल जरा वेळ. आणि एक काढता काढता थोडंसं फाटलं तर वाईट वाटलं थोडंसं, पण नंतर विचार केला ते पाठीमागून चिटकवायचंच आहे, ते काही दिसणार नाही. मग त्यानंतर सगळ्यात मेन हा पसारा जो की मला आवरायचा होता, सगळं ह्या टेबलवरच पडलं आहे गेल्या दोन दिवसापासून आणि थोडासा पसाराही दिसत होता, म्हणून म्हटलं हे आधी सगळ्यात आधी आपण आवरून घेऊयात. तर यासाठी ना मी काही बॉक्स जपून ठेवलेत जे मला पुन्हा भरता येईल, काही याचेच आहेत आणि एखादा हा जो वरचा बॉक्स आहे ना तो फक्त कपड्यांचा आहे नवन्याचा, तोही मी ठेवला होता, कारण मला यात काही गोष्टी ठेवायच्या होत्या यासाठी. जे सगळं असं व्यवस्थित पॅक राहिलं ना तर एकाच वेळेस भेटतं, म्हणून मग मी ह्या जसं आणलं तसंच पुन्हा पॅक करून ठेवायचा प्रयत्न करत होते. आणि हा कपड्यांचा बॉक्स खरं मी यासाठी ठेवला होता, ही जी लाईटची माळ आहे ना यासाठी, कारण याचा बॉक्स पूर्ण खराब झाला आहे आणि ते व्यवस्थित पॅकही करता येत नव्हतं. म्हटलं मग या बॉक्समध्ये व्यवस्थित राहील ते. मग ही जी पिशवी आहे ना म्हटलं यातच ती लाईट माळ व्यवस्थित ठेवावी, जशी यांनी ठेवली तशीच मी केली, कारण जेव्हा आपण हे लावायला काढतो ना तर याचा खूप असा गुंता होतो, त्यामुळे मी त्याला अजिबात हलवलं नाही, जसं होतं तसंच मी त्या पिशवीत भरलं आणि ती पिशवी ना त्या बॉक्समध्ये ठेवून दिली. म्हटलं अजून दोन तीन गोष्टी त्या बॉक्समध्ये ठेवाव्यात, म्हणजे एकाच ठिकाणी प्रत्येक गोष्ट सापडेल, प्रत्येक जास्ती असा पसारा नको करायला वेगवेगळीकडे ठेवून. म्हणून लाईट माळ त्यात ठेवली. त्यानंतर हे जे प पुष्ट्याचे जे पंत्या आहेत ना, ज्या म्हणजे चिटकवायच्या, त्या मी यात ठेवून दिल्या. त्याचबरोबर जी माळेला मी वायर आणली होती ना एक्स्ट्राची जी लावायला, ते देखील मी त्यातच ठेवलं. म्हणजे ज्या त्या गोष्टींच्या ज्या त्या गोष्टी जिथे तिथेच भेटतील या याने. त्यानंतर हा बॉक्स पॅक करून याला व्यवस्थित चिकटपट्टी लावली, कारण जे कपड्यांचे बॉक्स असतात ना ते फार इझिली उघडले जातात. असं नको व्हायला की मी ते ठेवून दिलं आणि दुसरी गोष्ट काढताना हा बॉक्स पडावात आणि पूर्णच त्यातलं सामान खाली पडेल, म्हणून याला छान असं चिकटपट्टीने सिक्युअर करून पॅक करून ठेवलं.
अशाच पद्धतीने ना मला ते छोटे आकाशकंदील देखील ठेवायचे होते. आणि ते आकाशकंदील ना मला ठेवताना खरं म्हणजे टेन्शन आलं होतं, कारण जसं त्यांनी दिलं होतं ना तसंच मला ते पॅक करून ठेवायचं होतं. पण मला वाटत नव्हतं ते मला जमेल, कारण त्यांनी खूप छान असं पॅक करून दिलं होतं व्यवस्थित. हा बॉक्स ह्या छोट्या आकाशकंदीलचाच आहे, तर हे मला यात ठेवायचं होतं. मला आधी खूप अवघड वाटत होतं खरं तर हे काम. मला असं वाटलं होतं ते बसेल की नाही त्यात नीट. त्यांनी अगदी छान असं ठेवून दिलं होतं. मला तसंच ठेवायचा प्रयत्न करायचा होता, नाहीतर बॉक्समध्ये नाही ना ठेवलं, हे एका कुठल्या तरी मोठ्या बॉक्समध्ये जर टाकलं ना तर यांचे शेप बिघडतात, ते असे चेमले वगैरे जातात, मग ते बरोबर नाही वाटत आणि वाया देखील जातं. मला याचा शेपही खराब नाही झाला पाहिजे, जसे होते तसेच राहावे असं वाटत होतं. म्हणून मग मी ट्राय करत होते ते ठेवायचं, पण ठेवताना इतके इझिली ठेवले गेले. अगदी एक दोन मिनटंच लागले हे सगळे आकाशकंदील त्यात व्यवस्थित ठेवायला, जास्ती वेळही नाही लागला. आणि अगदी जसे त्यांनी पॅक करून दिले होते ना अगदी तसेच मस्त असे ठेवले गेले, अजिबात अडचण आली नाही. यालाही मी छान अशी चिकटपट्टी लावून पॅक केलं. बघितल्यावर असं वाटत होतं जसं आणलं आहे ना हा बॉक्स तसंच ठेवलं आहे, वापरले पण नाही आहे ते आकाशकंदील असं वाटत होतं. इतक्या सुंदर पद्धतीने हे मी ठेवले होते आणि मी खूप खुश झाले होते हे असे छान पॅक झालेले आकाशकंदील बघून. कारण मला खूप आवडतं असे व्यवस्थित ठेवायला. आणि त्यानंतर मग मोठा आकाशकंदील ठेवायचा होता. ह्या बॉक्समध्ये ही जी पिशवी ना याच्यात खूप सारे बल्ब आहेत, L E D bulb, जे की आम्ही आधी ज्या जिथे राहत होतो ना तिथे सगळीकडे आम्हीच लावले होते. तर ते येताना आम्ही काढून घेऊन आलो. मग इथे लागेल तसे वापरतो. तर तसं फक्त आत्तापर्यंत बाथरूममध्येच लावावा लागला, नाहीतर इथे ऑलरेडी सगळीकडे आहेत. आणि हा जो बॉक्स आहे तो आकाशकंदीलचाच आहे. तर त्या आकाशकंदील त्यात ठेवल्यावर त्याची जी वायर आहे बल्बसाठी लागणारी ती देखील मी त्यात ठेवून दिली. आणि या सगळ्यांवर ना मी दिवाळी असं नाव लिहून ठेवणार आहे. काय होतं आत्ता आपल्या लक्षात असतं कुठल्या बॉक्समध्ये काय, पण जेव्हा ना जसं जसं आपण बाकीचं सामान ठेवत जातो ना तसे हे बॉक्स कुठेतरी पाठीमागे जातात आणि मग विसरल्या जातं कशात काय ठेवलं आहे ते. त्यामुळे असं जर लिहून ठेवलं ना म्हणजे हे दोन तीन बॉक्स काढले की यात सगळं आहे असं लक्षात येईल, या हेतूने मी नाव लिहून ठेवणार आहे. आणि हे देखील मी चिकटपट्टीने छान असं पॅक करून घेतलं. तर जवळपास आता माझं हे सगळं आवरूनच झालं. आवरायला जास्ती वेळ नव्हता लागणार, पण आवरायला सुरुवात करणं महत्त्वाचं होतं. त्यानंतर ही जी पिशवी नाही यात आहेत थोडेसे फटाके. मी फटाके तसेच आम्ही अगदी थोडेसे आणले होते, अगदी एक दोनच, म्हणजे पाऊस, भुईचक्र आणि अग सुरसुरी असेच काहीसे आणले होते, जास्ती आणले नाही. तर हे देखील मला दुसरीकडे ठेवून द्यायचे आहेत. तर हे सगळं माझं छान असं आवरून झालेलं आहे आता. असं वाटलं होतं खूप वेळ लागेल, पण फार पटकन आणि एकदम मस्त असं आवरून झालेलं आहे.
ते इथे येताना घेऊन आली फिश. वरण भाताचं कुकर झालं आहे. त्याला मी अगदी साधं थोडंसं मसाला टाकून फ्राय करणार आहे. तर याच्यात कुठले कुठले मसाले टाकते ते दाखवते.
आधी ना मी हे फिश व्यवस्थित असे क्लीन करून घेतले, धुवून घेतले. तसे ते क्लीन करून देतातच, पण थोडंफार राहतच. त्यासाठी घरी आल्यावर पुन्हा एकदा धुवून आपण घेतोच, तेव्हा थोडंफार क्लीनही करून घेतलं. त्यानंतर यात मी टाकली हळद, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला थोडा जास्ती टाकला, लाल तिखट थोडंसं कमी टाकले, नाहीतर खाताना ना थोडासा ठसका लागतो, म्हणून लाल तिखट थोडं कमी टाकलं. त्यानंतर थोडासा गरम मसालाही मी यात टाकला आहे, चव फार छान येते यासाठी. त्यानंतर चवीनुसार यात मीठ टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं असेल ना थोडासा चाट मसालाही जेव्हा आपण तळून घेतो ना वरतून टाका. मग जर चाट मसाला टाकणार असाल तर मीठ थोडंसं कमी टाका. त्यानंतर मी यात टाकलं कॉर्नफ्लॉवर. हे सगळे मसाले तुम्हाला टाकायचे नसेल ना तर एक मसाल्याचं पॅकेट मिळतं, चिकन टिक्का किंवा नाही का टिक्का मसाला म्हणून, तेही तुम्ही वापरू शकता. मग हे सगळं काहीच टाकायची गरज पडत नाही. त्यानंतर याच्यात मी थोडंसं तांदळाचं पीठही टाकलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ कॉर्नफ्लॉवर नसेल तर तो मसाला आणला ना एक वीस तीस रुपयाला मिळतो. तर सगळं काम जे ते होऊन जातं एकाच मसाल्यात, कुठलंही लाल तिखट मीठ वगैरे काहीच टाकावं लागत नाही. त्यानंतर मी त्याकडे थोडंसं तेल घेतलं आणि ह्याच्यातनं हे फिश तळायला टाकते. मी तेल अगदी थोडंसं घेतलं आणि त्यातच तळणार आहे, कारण मग नॉनव्हेजचं तेल आपण इतर याच्यात वापरत नाही आणि सततही नॉनव्हेज बनवत नाही, तर मग ते वाया जातं. त्यापेक्षा घेतानाच तेल थोडंसं कमी घेते मी तळायला. त्याच्यात छान असे क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला फिश ना तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर रव्याचं कोटिंग करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. तर इथे झालेत माझे सगळे फिश छान असे मस्त कुरकुरीत तळून, थोडेसे ते तळल्या जात आहेत. आणि इथे वरण भातही माझा रेडी झाला आहे. अगदी साधं वरण केलं आहे मी आणि फिशही माझे सगळे मी तळायला टाकलेत. तर आता आम्ही छान असं जेवून घेतो. तर हे जेवण वगैरे झाल्यानंतर माझ्या किचन ओट्याची ही अशी अवस्था दिसत होती. खूप असा पसारा होता <laughs> किचन ओट्यावरही, भांडेही घासायचे होते. म्हटलं आता पटापट हे घासावेत, किचन ओटा क्लीन करावात आणि त्यानंतर हा व्लॉगला आपण एंडही करूयात. असा एकदम क्लीन केला आहे मी माझा किचन ओटा, सगळं आवरून झालं आहे. आणि आता मी थोडा वेळ खाली फिरायला जाणार आहोत. रोज जेवण केलं की आम्ही थोडा वेळ फिरायला जातो. आणि याकडे ना थोडंसं तेल आहे तर मी ते असंच झाकून ठेवणार आहे. बाकीचा किचन ओटा छान असा क्लीन केला आहे. तर आजचा हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.